Direct video. मस्त. कुठून आला आपण? तुम्ही आता?
आम्ही दुबईहून आलो आणि येताना तो उंट घेऊन आलो.
दुबईहून आताच उतरला का?
आम्ही चाललोय.
तुमचं प्लेन कुठं उतरलं? नाही, तुमचं प्लेन कुठं उतरलं?
आम्ही प्लेननी नाही आलो, आम्ही उंटावरून आलो आणि तो उंट आम्ही तिथे लावला.
मग उंट?
वेळागर येथे सहलीसाठी आलेलो आहोत. आणि VSK पर्यटनचे प्रमुख
खास वैशिष्ट्य
विनायक कुलकर्णी सर यांनी खूप छान अशी ही trip youth and senior citizen यांच्यासाठी अरेंज केलेली आहे.
हां हां
अतिशय छान पद्धतीनं जेवण, त्याचबरोबर गाडीची व्यवस्था आणि सर्व सिनियर सिटीझन यांची छान अशी काळजीपूर्वक या ट्रिपमध्ये त्यांनी अरेंज केलेलं आहे.
त्यांनी
त्यामुळे VSK पर्यटन
आपली राहण्याची व्यवस्था कशी आहे इथं?
राहण्याची व्यवस्था पण अतिशय उत्तम आहे.
वेळागरची ट्रिप कशी वाटली? सकाळपासून तुम्ही <laughs> या ट्रिपमध्ये काय काय अनुभव केला?
फार सुंदर.
अनुभव काय काय घेतला? प्रवास कसा झाला? जेवण, नंतर आता तुमची निवासाची व्यवस्था, वेळागर बीच कसा वाटला?
बरोबरचा 12वा ट्रिप आहे आमचं.
हा.
12वा ट्रिप आहे तुमची.
तर काढतोय, पण गेम एक घेतो आपल्या लोकांचे. हा, या या या. वेळागर बीचवर सूर्यास्ताची वेळ जवळ आलेली होती आणि हे सर्व आलेले यंग सिनियर्स सूर्यास्ताची वाट पाहत होते. पण तेवढ्यामध्ये काही लोकांच्या डोक्यात कल्पना आली की आपण एक सर्वांचा गेट टुगेदर फोटो काढूया आणि त्याप्रमाणे ठरलं आणि मग बीचवर सर्वांचा ग्रुपचा एक फोटो काढण्यात आला. VSK पर्यटनची ही सहल आहे आणि ह्या सहलीचा एक सुंदर असा फोटो काढला जात आहे. तर आपण पाहत आहात हा आमच्या VSK पर्यटन ग्रुपचा फोटो किती सुंदर आलेला आहे. VSK पर्यटनची ही एक खासियत आहे आणि ती म्हणजे प्रत्येक सहलीमध्ये त्यांचा एक छान असा खेळ असतो आणि त्याप्रमाणे ही मंडळी झुगझुगाडी करत आहेत. ट्रिपला आलेले हे सर्व पर्यटक सिनियर सिटीजन्स आहेत, पण ते आपलं वय विसरून बालपणात गेले आहेत आणि ते झुगझुगाडी खेळताना दिसत आहेत.
Metro metro.
अशा गमती जमती फक्त VSK पर्यटनमध्येच असू शकतात आणि त्यासाठी VSK पर्यटनमध्ये सहलीला येण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. या मराठी मालिकेतील अभिनेत्री तसेच गायिका सौ राजश्री सूर्यवंशी आहेत. या स्लो मोशनमध्ये पळत असताना घेतलेला हा त्यांचा कॅमेरातील फोटो अतिशय सुंदर असं या सर्वांनी इथे आपलं मनोरंजन केलेलं आहे. आणि आता एक यंग आणि एनर्जेटिक कपल श्रीयुत मल्लिकार्जुन नासीपुडे व त्यांच्या सौ सुधा नासीपुडे या येत आहेत आणि त्यादेखील आपल्या पूर्वीच्या आठवणींना उजाळा देत या बीचवर स्लो मोशनमध्ये पळत आहेत. तर त्यांनी देखील या बीचवर खूप एन्जॉय केलेले आहे. आता आपल्यासमोर येत आहेत हे एक तरुण यंग अँड एनर्जेटिक कपल आहे, श्रीयुत अशोक स्वामी व त्यांच्या पत्नी सौ विमल स्वामी. आपल्याला नक्कीच वाटलं असणार हे 40-45चं तरी नक्कीच जोडपं आहे, पण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आणि त्यांचा तरुणपणीचा उत्साह त्यांना इथं आता आठवलेला आहे आणि ते आपल्या तारुण्यामधील आठवणीमध्ये तल्लीन झालेले आहेत आणि ते या बीचवर हातात हात घालून फिरत आहेत. आणि खरोखरच हे कपल जर कोणाला सांगितलं हे 70 ओलांडलेलं कपल आहे तर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण असं हे कपल या बीचवर एन्जॉय करत आहे, आपल्या तारुण्यातील आठवणींना उजाळा देत आनंदात या बीचवर हे कपल वावरत आहेत. तर हे सर्व या लोकांना VSK पर्यटनमध्ये नक्कीच अनुभवायला मिळते आणि त्यामुळे आमच्या VSK पर्यटनच्या सहलींना नेहमीच लोक प्राधान्य देतात आणि आमच्याबरोबर सहलीला येतात आणि खरोखरच हे लोक मनमुराद आनंद घेतात, आपल्या तारुण्यातील आठवणींना उजाळा देतात आणि आपलं सध्याच्या जीवनातील तणाव हे विसरून जाऊन या बीचवर आनंदामध्ये वावरत असतात. तर खूप मजा येत असते यांना. हे श्री व सौ कारवल हे देखील एक सिनियर सिटीझन कपल आहे आणि हे देखील आपल्या तारुण्यातील आठवणींना उजाळा देत या समुद्राच्या बीचवर फिरताना आपल्याला दिसत आहेत. ते देखील किती आनंद उपभोगत आहेत हे आपण पाहत आहात. हे आनंदाचे क्षण या सिनियर सिटीझनना VSK पर्यटन सहलीमध्ये आल्यामुळे अनुभवायला मिळत आहेत. आणि हे श्री व सौ कारवल हे देखील आपलं लहान वय विसरून या समुद्रावर आणि बीचवर आनंद अनुभवत आहेत.
हे श्री DG Patil व सौ कांचन पाटील हे देखील कपल सिनियर सिटीजन असून ते देखील आपल्या तारुण्यातील आठवणींना उजाळा देत या बीचवर आनंद लुटत आहेत. हे पक्षाप्रमाणे उडताना दिसतात आपल्याला आणि या सहलीचा मनमुराद आनंद ते घेत आहेत. हे श्री महादेव तांगडे व त्यांच्या सौ खास संकेश्वरून आमच्या सहलीसाठी आलेले आहेत आणि हे देखील सिनियर सिटीजन असून हे या बीचवर सहलीचा आनंद लुटत आहेत. आपल्या हातात हात घालून ते आपल्या तारुण्यात गेलेले आहेत आणि तारुण्यातल्या आठवणीत ते रमून गेलेले आहेत, तल्लीन झालेले आहेत. तर आपण पाहत आहात असं आमच्या ह्या VSK पर्यटनच्या सहलीमध्ये हे सिनियर सिटीजन किती आनंद उपभोगत आहेत आणि किती या आनंदामध्ये ते एकमेकामध्ये तल्लीन झालेले आहेत. आमच्या सहलीत नेहमीच भाग घेणारे एक सिनियर सिटीजन पण खूप ॲक्टिव्ह आणि यंग कपल श्रीयुत अशोक चौगले व त्यांच्या पत्नी सौ भारती चौगले या आमच्या सहलीमध्ये नेहमीच आनंद उपभोगत असतात आणि या बीचवर ते आता आपल्या तरुणपणाच्या आठवणींना उजाळा देत या बीचवर पळत पळत येत आहेत आणि खूप छान असं ते एकमेकामध्ये रमलेले आहेत आणि बीचवरील या सूर्यास्ताच्या वेळच्या संध्येचा ते आनंद घेत आहेत. आपण पाहत आहात ते उड्या मारताना देखील दिसतात. तर या वयात देखील त्यांचा उत्साह अगदी वाखाणण्यासारखा आहे आणि खरोखरच असं जर मनमुराद आनंद जर आपण घेतला तर आपण कधीच आपण वृद्ध होणार नाही आणि कायम आपण असेच फ्रेश आणि ताजेतवान राहू यात शंकाच नाही. असं हे या आमच्या VSK पर्यटनमध्ये आलेल्या सहलीमध्ये आल्यामुळे या लोकांना वाटतं आणि ते नेहमीच आमच्या सहलीमध्ये यायसाठी तत्पर असतात. तर असे हे अशोक चौगले आणि भारती चौगले या नेहमीच आमच्या सहलीमध्ये आनंद घेत असतात.
या दोघी मैत्रिणी सौ लीना गोळवणी व संध्या कुलकर्णी या देखील आमच्या VSK पर्यटनमध्ये सहलीमध्ये प्रथमच आलेले आहेत, पण त्या देखील आपलं बालपण जणू काही आठवून किंवा तरुणपण आठवून या बीचवर आनंद घेत आहेत आणि उड्या मारत पळत त्या येत आहेत आणि इतकं त्यांना छान वाटतं, त्या हा आनंद घेण्यात अगदी रमून गेलेल्या आहेत. आणि खरोखरच या बीचवरचा सूर्यास्ताच्या वेळची जी संध्याकाळची वेळ आहे ही वेळ इतकी सर्वांना तल्लीन करणारी आणि फ्रेश करणारी वेळ आहे आणि त्यावेळी हे लोक आमच्या VSK पर्यटनमध्ये या सहलीचा मनमुराद आनंद घेताना दिसत आहेत. तर वारंवार हे सर्वजण या सहलीमध्ये येण्यासाठी अगदी तत्पर असतात. श्रीयुत अमर पारगावकर व श्रीयुत संजय पंडित हे देखील तरुण झालेले आहेत आणि ते जणू काही आपण आता बॉलिंग टाकण्याच्या पोजमध्ये आहेत आणि अशा प्रकारे या बीचवर ते देखील या सहलीचा आनंद, मनमुराद आनंद लुटत आहेत. संभाजी सुतार व श्रीयुत प्रकाश चव्हाण हे देखील दोन्ही सिनियर सिटीझन हे दोघे मित्र असून हे देखील VSK पर्यटनच्या सहलीमध्ये आलेले आहेत आणि ते देखील या सहलीमध्ये या बीचवर आनंद लुटताना आपल्याला दिसत आहेत.
इकडे आपल्याला सनसेट होताना दिसत आहे आणि काही आलेले पर्यटक हे सनसेट पाहण्यात तल्लीन झालेले आहेत. तर अशी ही बीचवरील संध्याकाळ खूप आनंदात गेलेली आहे. वेळागर बीच हा खूप सुंदर असून इथे नेहमीच पर्यटक येत असतात आणि हा बीच सुरक्षित आहे. खूप मोठा बीच आहे, स्वच्छ बीच आहे आणि सर्वांना आनंद देणारा हा वेळागर बीच. सर्वांनी एकदा तरी इथे यावं आणि या सहलीचा मनमुराद आनंद घ्यावा असा हा वेळागरचा बीच आहे.
थोडं इकडे बघा, थोडं इकडे बघा. हा, मध्ये जोरात हसायचं जरा. <laughs> हसा तुम्ही.
अगदी अगदी अगदी. कुलकर्णी सरांनी इतका आनंद दिला ना.
इकडं. हा, जोरात हसा, जोरात जोरात हसा. <laughs> हसा तुम्ही. तुम्ही त्यांना जरा तिकडं ओढत न्यायचा प्रयत्न करा. तुम्ही नाही म्हणा. हा, तुम्ही त्यांना तिकडं ओढत न्यायचा प्रयत्न करा. हा हा, तुम्ही अहो तुम्ही नको म्हणून सांगायचं. हा हा, या इकडे, या इकडे. चला इकडं, असं नॉर्मल नॅचरल मध्ये चला. हा हा, बस. काय काय भारी वाटलं होतं त्यावेळेला आपल्याला. तिकडं तिकडं. हा, असं जावा, असं. हा, बोलत बोलत जावा. तिकडं.
चालत चालत या, त्यांना हातात धरून, हाताला हात धरा, हाताला हात धरा, हातात हात घ्या, हो हातात हात घ्या की. हो, गप्पा मारत या तिकडे काहीतरी समुद्र वगैरे हे ते. हा हसा जरा, हसा जरा, हसा, खळखळून हसा, खळखळून खळखळून. हा
आपण पाहत आहात हे आलेले पर्यटक सुरेखा डवर व श्रीयुत भरत रुईकर हे देखील या बीचवर मासे पकडायच्या तयारीत तर नाहीत ना? मला वाटते बहुतेक ते जाळं टाकून मासे पकडायच्या तयारीत असतील आणि हे मासे ते पकडून रात्री त्यावर ताव मारणार असं वाटतंय. नक्कीच ते ह्या बीचवर किती आनंद घेत आहेत आणि सर्व प्रकारे ते रमून गेलेले आहेत. आपण पाहत आहात हे पर्यटक वेगवेगळ्या प्रकारे या बीचवर कसा आनंद घेत आहेत आणि वेगवेगळ्या पोजमध्ये आपले फोटो काढून घेत आहेत. अहो मल्लिकार्जुन नासीपुडे, सुधा पळून चालली, तुम्ही तिला पकडा. अहो एवढं जमत नाही तुम्हाला पकडायला, ती कुठली तुम्हाला सापडती? पळा जोरात जरा, पळा पळा लवकर. ती पळून चाललेली आहे, पुढं चाललेली आहे आणि तुम्हाला एवढंसुद्धा तिला पकडायला जमेना. अहो ती इतकी चपळ आहे, ती कुठली तुम्हाला सापडती? बघूया तरी, पळा जरा जोरात. आठवा जरा ते तुमचे तरुणपणीचे दिवस. तुम्हीसुद्धा तरुणपणात असं बीचवर फिरायला येत होता आणि त्यावेळा एकमेकाच्या हातात हात घालून तुम्ही फिरत होता. आठवा आठवा, पळा जोरात पळा जरा, सापडते का बघूया हां तुम्हाला. अरे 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 सापडली वाटतं. नाही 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 नाही, नुसतं तुम्हाला वाटतंय सापडली, पण ती तुम्हाला सापडलेली नाही आहे. पकडा पकडा लवकर पकडा. अहो तिकडे बघताय काय पाहताय? पहा ना, तुमची बायको निघाली पळत पळत.
चालत चालत या, त्यांना हातात धरून, हाताला हात धरा, हाताला हात धरा, हातात हात घ्या, हो हातात हात घ्या की. हो, गप्पा मारत या तिकडे काहीतरी समुद्र वगैरे हे ते. हा हसा जरा, हसा जरा, हसा, खळखळून हसा, खळखळून.
हे स्वामी आणि त्यांच्या मिसेस सौ विमल स्वामी बहुतेक आपल्या तरुणपणातील काही आठवणी ना उजाळा देत एखादं गाणं गुणगुणत येतात की काय. बहुतेक ह्यांना तरुणपणात आपण फिरायला आल्यासारखंच वाटायला लागले आणि म्हणून ते गाणं गुणगुणत येत असावेत. आणि किती छान रमलेत पाहते, आपलं वय विसरून ते अगदी समुद्रावर फिरण्यात तल्लीन झालेले आहेत. अशा प्रकारे या वेळागरच्या बीचवर सर्वच पर्यटकांनी मनमुराद आनंद लुटला आणि आपलं वय विसरून हे सिनियर सिटीझन इथे मनसोक्त खेळले आणि आपलं वय विसरून ते जुन्या आठवणीमध्ये रमले आणि तल्लीन होऊन गेले. आणि अशा प्रकारे त्यांनी या वेळागर बीचचा पुरेपूर आनंद लुटला आणि संध्याकाळच्या वेळी मात्र त्यांनी त्यांच्या रिसॉर्टवर देखील एक छानसा कार्यक्रम घेतला आणि तिथे देखील त्यांनी आपली सर्वांची करमणूक केली, गाणी म्हटली आणि त्यांचा हा दिवस खूपच आनंदात गेला आणि ही त्यांच्या दृष्टीने ही वेळागरची सहल एक अविस्मरणीय ठरली आणि कायमची त्यांच्या स्मरणात ती राहिली. आपणही असा आनंद लुटण्यासाठी VSK पर्यटनने आयोजित केलेल्या सहलीमध्ये नक्कीच भाग घ्या आणि आमच्या VSK पर्यटन चॅनलला आपण सबस्क्राईब करावा. त्या चॅनलवर देखील आपल्याला अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण नक्की आमचं VSK पर्यटन चॅनल सबस्क्राईब करा.